खासदार हेमंत आप्पा गोडसे यांचा जय भवानी.
शिवसेना भाजप RPI राष्ट्रीय समाज पक्ष या महायुतीचे नाशिक लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांनी प्रचाराच्या पहिल्या टप्प्यात इगतपुरी तालुक्यातील गावनगावात प्रचार यंत्रणा राबवून मतदारांच्या भेटी घेतल्या. ठिकठिकाणी मतदारांनी त्यांचं स्वागत केलं. शिवसैनिक आणि भाजप तसंच रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या पाठबळावर गोडसेंनी आपल्या झंझावाती दौऱ्याचा दुसरा टप्पा शेजारच्याच त्र्यंबकेश्वर तालुक्यातून सुरू केला. जयंत दिंडे, माजी आमदार काशीनाथ मेंगाळ, नगरसेवक दिनकर पाटील यांच्यासह बिन्नीच्या शिलेदारांना घेऊन हेमंत गोडसेंनी खंबाळे गावाला भेट दिली. यानंतर वाडोली गावात गोडसेंनी मारुती मंदिरात दर्शन घेतलं, तसंच समाज मंदिरात जाऊन श्री शिव छत्रपतींना अभिवादन केलं. यानंतर ग्रामस्थांच्या उपस्थितीत प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. ग्रामस्थांनीही गतवेळेसारखं यंदाही उभा गाव महायुतीच्या पाठीशी उभा राहील याची खात्री दिली.
तरी आम्ही एक ठरवून टाकलो होतो का आपल्याला हेच गाव नाही, आमचे भरपूर पोरं आजही त्यांच्या नातेवाईकात जाऊन स्वतःची मोटरसायकल असेल, स्वतःची गाडी जाऊन प्रत्येक गावात जाऊन त्याच्या त्याच्या नातेवाईकाला सांगताय का.
मागच्यापेक्षा 200 मत अजून लीड पडणार आहे.
आणि आज एक संकल्प घेतलेला आमच्या गावाने, मागच्यापेक्षा 200 मतदान जास्त, आणि आम्ही त्यावेळेस सुद्धा 99% मतदान अण्णा या गावामध्ये 99% मतदान हेमंत आप्पाला पडलं होतं. आणि मला वाटतं यावेळेस 100% आम्ही मतदान देऊ. आणि जे आमचे काही थोडे थोडे प्रश्न ते जर मार्गी लागले आप्पा तर हे गाव तुम्हाला 100% म्हणजे 100% म्हणजे तुम्ही जिथं म्हणाल तिथं उभं राहील अशी मी ग्वाही देतो.
चालत वाढवणीचा पहिला तो इतका आदर या वाढवणीच्या बाबतीत आदरणीय आप्पासाहेबांना आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी मनोहरजी महाले शिवसेनेचे आमचे तालुका संघटक आहे, या गावचे माजी सरपंच, आणि त्यांचं सर्व या गावकऱ्यांना सहकार्य असतं. गावकरी सर्व एकत्र येऊन सहकार्याची भावना या ठिकाणी जोपासतात. मी मनोहरला विनंती करतो का त्यांनी गावकऱ्यांच्या वतीने दोन शब्द आपल्या गावाच्या वतीने या ठिकाणी बोलावं.
नगरसेवक दिनकर पाटील यांनी हेमंत गोडसे यांनी खासदारकीच्या माध्यमातून तालुका स्तरावर तसंच जिल्हा स्तरावर केलेल्या विकास कामांचा गोषवारा घेतला.
शिवसेना भाजप RPI Rasap युतीचे खासदार आणि लाडके उमेदवार आज आपल्या या त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये त्यांनी खंबाळे गावापासून प्रचाराला सुरुवात केली. खरं तर या सर्वात आम्ही खूप फिरलो या बरोबर, पण सर्वात मोठी रॅली, सर्वात जास्त कार्यकर्ते, ते पण सर्व पक्षाचे, पुरुषोत्तम गुरुजी असतील, काशीनाथ मेंगाळ असेल, माळेकर असतील, गायधनी साहेब असतील, आमचं श्याम असेल आणि मनोहर पाटील, ही सर्व मंडळी, ही सर्व अगोदर तुमच्या टाळ्या वाजून स्वागत की तुम्ही सर्वात अगदी चांगल्या प्रकारचं तुमचं नियोजन आहे. हे नियोजन आपल्याला कायम ठेवायचं आहे. आणि एक विनंती असेल, की आपला हा नाशिक लोकसभा मतदारसंघ याच्यात दुसऱ्यांदा नाही तिसऱ्यांदा आप्पा उमेदवारी करता असा भाग्यवान माणूस आहे. तुम्ही बघितलंय पहिल्यांदा मनसेकडून सुद्धा फार थोड्या मताने आप्पांना पराभव पत्करावा लागला आणि आता सुद्धा मागच्या वेळेस सुद्धा तुम्हाला माहिती आहे की छगन भुजबळ हा उपमुख्यमंत्री असताना त्याला पाडलं आणि आता तर त्याचं पोरगं आहे. त्याच्यामुळं मला वाटतं आप्पांचा आणि समोरच्या उमेदवाराचा फार सगळ्याच स्तरामध्ये मोठा फरक आहे. आप्पावर एकही गुन्हा नाही, आप्पावर एकही भ्रष्टाचाराचा आरोप नाही, आप्पा सर्वांना सहज भेटणारा उमेदवार आहे आणि आपल्याला एक इतिहास घडवायचा आहे, पण तो सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन याची नोंद घ्यायची, सगळ्यांना बरोबर घेऊन. कारण नरेंद्र मोदी साहेबांना या देशाचे पंतप्रधान आपल्याला काय करायचं मित्रांनो, आणि नरेंद्र मोदी आज एक देशामध्ये सर्व जगाला मान्य असा एक नेता आहे.
याप्रसंगी सरपंच शंकरचारी, बाळा महाले, कोंडाजी महाले, राम महाले, बाबा महाले, विष्णू महाले, सुरेश महाले, संतोष भालेराव, सुनीता महाले, पुरुषोत्तम चव्हाण उपस्थित होते. यावेळी मतदारांना प्रचारपत्रकांचंही वाटप करण्यात आलं. बेजे, पिंपरी, पिंपरी मुळाने, हिरडी, रोहिले या गावाच्या नागरिकांशी संवाद साधल्यानंतर माळेगावला समाज मंदिरात ग्रामस्थांशी गोडसेंनी संवाद साधला.
आपल्याला जी काही संधी या ठिकाणी मिळाली आणि या 5 वर्षामध्ये जी काही अपेक्षा जनतेची असते त्यामध्ये प्रामुख्यानं आपला लोकप्रतिनिधी, आपला खासदार आपल्या संपर्कात असावा, आपलं कधी काही काम पडलं तर लवकर उपलब्ध व्हावं, ही एक भावना सर्वसामान्य मतदाराची, जनतेची असते. आणि म्हणून आपण सतत 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मला वाटतं आज आपण सर्वजण या ठिकाणी आहात आणि माझा म्हणजे तुम्हाला सगळ्यांना ज्यांनी कोणी मला फोन केला असेल त्यांना निश्चित अनुभव असेल का हेमंत गोडसेला फोन केल्यानंतर हेमंत गोडसे स्वतःकडेच फोन असतो, उचलणार, काय विषय तो समजून घेणार, फोनवर काय मदत करता आली तर फोनवर करणार, नाही तर मग घर असेल, कार्यालय असेल तिथं सतत आपण घर असेल, माझ्याकडे कोणाला यायचं म्हणजे कोणाला घेऊन आलं तर त्याचं काम होईल असं या 5 वर्षामध्ये कधीच घडलं नाही. आणि जी काही ह्या संदर्भामधली जी अपेक्षा होती हे कार्य गेले 5 वर्षापासून सतत आपण त्याच पद्धतीने काम करत आलो. खरं तर खासदार म्हणून वेळेचाही अभाव असतो आणि निधीचा पण अभाव असतो. वेळेचा या अर्थानं का जवळजवळ एक वर्षातले 6 ते 7 महिने हे दिल्लीला जावं लागते अधिवेशनाला आणि उर्वरित 5 महिन्यामध्ये 6 विधानसभा फिरायच्या, म्हणजे 6 आमदारांचा संपर्क ठेवायचा, म्हणजे अतिशय तारेवरची कसरत असते. त्यानंतर त्या उलट निधी फक्त 5 कोटी रुपये भेटतो, आमदारांना भेटतो 2 कोटी एक विधानसभेला, आम्हाला 5 कोटी 6 विधानसभेला.
आणि म्हणून निधी देखील खूप चोपडा मिळतो. म्हणजे जर फक्त ग्रामीण भागांना द्यायचा ठरला तर 5.5 लाखाच्या वरती एक रुपया सुद्धा देता येत नाही. आणि त्यानंतर महापालिका, 4 नगरपालिका आणि कॅन्टोन्मेंट. तरी आपण माझ्या माहितीप्रमाणे आपल्या गावासाठी जवळजवळ 10 लाख रुपयाचा सभामंडप या ठिकाणी दिला. त्यानंतर.
त्याच्यानंतर आपल्या गावाची वॉटर सप्लायची जी स्कीम रखडली होती, तर त्या टायमाला मी आपणला घेऊन आपली ग्रामपंचायत बॉडी माझ्यासोबत बाळूदाजीन ते, तर त्या टायमाला मी आपणला पायी पायी खेडपर्यंत झेडपीपर्यंत पायी पायी आणलं. तर आपली गावाच्या पाण्याची फाईल पुढे सरकत नव्हती, ती पण एक आपल्याला आपणचा पाठिंबा भेटला, त्याच्यामुळे आपल्या गावात पाणी आले.
यावेळी शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास हेमंत गोडसेंनी पुष्पहार घातला. याप्रसंगी सरपंच नामदेव सराई, विष्णू भगत, तानाजी भगत, सागर भगत, देवराम मस्के, भास्कर भगत, नामदेव भगत, किरण भगत उपस्थित होते. दरम्यान यानंतर पवनपुत्र हनुमंतराय यांचं जन्मस्थान असलेल्या अंजनेरी गावात हेमंत गोडसेंनी भेट दिली. हनुमान मंदिरात मारुतीरायाला श्रीफळ वाढवल्यानंतर ग्रामस्थांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. दत्तक घेतलेल्या अंजनेरी गावात मूलभूत सुविधा देण्याचा खासदार हेमंत गोडसेंनी पुरेपूर प्रयत्न केल्याचं जयंत दिंडे यांनी सांगितलं.
हेमंत आप्पाला मत म्हणजे तुमच्या माझ्या माणसाला मत, हेमंत आप्पाला मत म्हणजे महाराष्ट्राची दिशा ठरवण्याला मत, आणि हेमंत आप्पाला मत म्हणजे या देशाचा मान सन्मान आणि सुरक्षा वाढवण्याला मत. एवढा थोर विचार या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आहे. आणि निश्चितच मला या अंजनेरी गटाची, नुसती गावाची नाही कमळू बरं का भाऊ, मला पूर्ण गटाची खात्री आहे. सुज्ञ लोक आहात तुम्ही, पुढच्या भावी पिढीचा, तुमच्या पुढच्या भावी पिढीचा भावी विचार करून निश्चितच धनुष्यबाण या चिन्हाला नुसतंच निवडून नाही देणार, तर गेल्या वेळेसच्या अंतरापेक्षा जर बूथ बघितला अंजनेरी गटाचे तर जास्ती मतदान मिळाल्याशिवाय देणार नाही तुम्ही, असं मला या ठिकाणी खात्री वाटते. पुन्हा एक वार आपल्या सर्वांना मी विनंती करतो का आप्पाच्या धनुष्यबाण या निशाणीसमोरील बटन दाबून आप्पांना भरघोस मताने निवडून नव्हे तर विक्रमी मताने निवडून द्या. बाकीचे माहेर सासर सगळे विषय बंद करा, मोठ्या घरी तर पोरी मुळीच देऊ नका, एवढी विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो.
शिवसेनेचा गड यंदाही राखून केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा सरकार स्थापण्यासाठी ग्रामस्थांनी महायुतीच्या पाठीशी उभं राहावं अशी साद हेमंत गोडसे यांनी बैठकीला घातली. याप्रसंगी माणिक चव्हाण, वामन गवळी, भीमराव सोनवणे, शंकर चव्हाण, अशोक चव्हाण, सरपंच अमोल चव्हाण उपस्थित होते. प्रशांत जेजूरकर, Disha News, Trimbakeshwar.